नमस्कार, मी आरती मोरे, एच डब्ल्यू मराठीमध्ये आपलं स्वागत. एक नजर Headlines वर. कोल्हापूरचे पालकमंत्री Chandrakant Patil, तुमच्यात हिंमत असेल तर तुम्ही माढ्यातून लढाच, तुम्हाला चितपट केलं नाही तर नाव सांगणार नाही, असं खुलं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते Ajit Pawar यांनी केलंय. पिंपरी चिंचवडमधील भोसरीत झालेल्या जाहीर सभेत Ajit Pawar बोलत होते. छत्रपती संभाजी महाराजांच्या पोशाखातील माझे फोटो फ्लेक्सवर लावू नका, असं आवाहन अभिनेते आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते डॉक्टर अमोल कोल्हे यांनी कार्यकर्त्यांना केलं. पिंपरी चिंचवडमधील भोसरीच्या जाहीर सभेत हे आवाहन त्यांनी केलं. राज्य सरकारने आचारसंहितेपूर्वी निर्णयांचा धडाका सुरू केला. आजच्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत बावीस मोठ्या निर्णयांना मंजुरी देण्यात आली आहे. यामध्ये शिक्षकांच्या आणि प्राध्यापकांच्या सातव्या वेतन आयोगाला मिळालेली मंजुरी हा सर्वात मोठा निर्णय आहे. दोन दिवस नाशिक मुक्कामी आलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांनी संवाद कार्यक्रमात आमदार छगन भुजबळ यांच्या काळात झालेल्या विकास कामांचा हवाला देत त्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं आवाहन स्थानिकांना केलं. त्याआधी मात्र आपल्या भाषणात छगन भुजबळ यांनी आपला पुतण्या समीर भुजबळ याच्यामुळे मी जिवंत असल्याचं सांगत एक प्रकारे त्याला प्रोजेक्ट करण्याचा प्रयत्न केला. मात्र शरद पवार यांनी आपल्या भाषणात समीर यांचं साधं नावही घेतलं नाही आणि आपली पसंती छगन भुजबळ यांना असल्याचं स्पष्ट केलंय. अयोध्येतील रामजन्मभूमी आणि बाबरी मस्जिद जमीन वाद प्रकरणावर तोडगा काढण्यासाठी मध्यस्थीची नेमणूक करायची की नाही यावर आज सर्वोच्च न्यायालयात महत्त्वपूर्ण निर्णय होणार आहे. सविस्तर बातम्यांसाठी पाहत राहा एच डब्ल्यू मराठी. आमच्या वेबसाईटला लॉग इन करा, आमच्या फेसबुकला लाईक करा आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.